माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निष्ठावन यात्रा उद्यापासून निष्ठा यात्रा उद्यापासून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगळ्या भागात निष्ठावर पुढामध्ये याची सुरुवात होत आहे खरंतर उद्धवजीने गेल्या पाच वर्षापर्यंत मुख्यमंत्री मुख्य झाल्यानंतर दोन अडीच वर्षामध्ये जे काय काम केलं लो? ते लोकांसमोर आम्ही मांडणार हो। आहोत आणि ज्याप्रमाणे त्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावर घेत झाला आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून काय उत्तर करण्यात आलं आणि पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे तरच कोकणाचा विकास होऊ शकतो आणि त्याचबरोबर जे आज निष्ठावंत म्हणून राहिले लोक ते तर अनेक आमिष असताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातले लोक कार्यकर्ते निष्ठावंत राहिले आणि त्यांचा सन्मान आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या शीट शिवसेने निवडून आल्या पाहिजे आणि ह्या निष्ठाव निष्ठावंतांच्या वतीने उद्धवजी ठाकरेंना ही गिफ्ट आम्ही मुख्यमंत्री म्हणून करण्यासाठी आम्ही उद्या सुरू करत आहोत आणि या यात्रेमध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक गावात ही उद्धवजी का मुख्यमंत्री झाले पाहिजे हे आम्ही समजावून सांगणार आहोत ज्याप्रमाणे काल शंकरच्या त्या त्यांनी सांगितलं की उद्योगीचा विश्वासघात झाला आहे हिंदू विश्वास विश्वासघात करत नाही हे पण आम्ही लोकांना सांगणार आहोत आणि स सध्याच्या राजकारणामध्ये सरकारने महायुतीच्या सरकारने जी काय आम्ही आश्वासनं दिली आहेत ती सगळी आश्वासनं फोळल्या आहेत आज बरोबर की जे बेरोजगारांना भरती असून दे एस च्या कर्मचाऱ्यांची पगार असून देत आज डॉक्टर उपलब्ध नसून देत औषधांना पैसे नसून देत परंतु वारेमान कधीच उत्तर नाही आणि ह्याच्या व्हिडिओ पर्धाबाद असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण चे चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम